नमस्कार, द्वारकेश किचनमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत कच्चा बटाटा आणि बारीक रवा यापासून एक स्नॅक्सचा प्रकार. अगदी चटपटा हा स्नॅक्सचा प्रकार आहे, तुम्हाला अगदी 100% आवडेल. चालू करूयात रेसिपीला. इथं साधारण आपण जेवढं बटाटे आपल्याला खिसायचं आहे तेवढ्या क्वांटिटीमध्ये पाणी आणि खालचं पसरट भांडं असं पाहून घ्यायचं. तर इथं एक कच्चा बटाटा घेतला मी. हा बटाटा उकडलेला नाही, कच्चा आहे आणि ह्याची फक्त साल काढून घेतली. आता खिसणीच्या अगदी जी बारीक साईड असते ना त्या साईडनी बारीक खिसून घ्यायचं. सर्व खिस हा पाण्यामध्ये बुडाला पाहिजे, कारण कोरडा जर खिस आपला पडला ना तो लालसर होतो. बटाट्यामध्ये स्टार्च भरपूर असतं, त्यामुळे काय करायचं, पूर्ण खिस आपला पाण्यामध्ये पडला पाहिजे. तर या पद्धतीने सर्व बटाटा आपण खिसून घेतलेला आहे. पण वरचं पाणी पहा, खूप फेसाळलेलं पाणी आहे. स्टार्च भरपूर असतात बटाट्यामध्ये, त्यामुळे ह्याला 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. तर बटाट्याचा खीस अगदी पांढरा शुभ्र दिसला पाहिजे. तर हे पहा, यासाठी ह्याला काय केले, 3 ते 4 पाण्याने चांगलं धुवून घेतले खीसला. तर खीस पण अगदी पांढरा शुभ्र झालेला आहे आणि वरचं पाणी पण अगदी एकदम शुभ्र आहे. तर बटाट्याचा खीस आपण स्वच्छ करून ठेवलेला आहे, सगळं स्टार्च आपलं निघालेलं आहे बटाट्याचं. तर इथं आता गॅस सुरू करून गॅसवर कढई ठेवून घेतले आणि त्याच्यामध्ये एक छोटं पळीभर आपण तेल घातले. तेल कडक झाल्यानंतर मोहरी घातली आणि मोहरी चांगली तडतडल्यानंतर इथं घालून घेऊयात अर्धा चमचा जिरे. जिरे आणि मोहरीचा वापर ह्या स्नॅक्सला थोडंसं भरपूर करा, थोडंसं टेस्टी होतो नाश्ता आपला. तर जिरे मोहरी घातल्यानंतर इथं घालून घेऊयात हिंग. हिंग घातल्यानंतर लगेचच आपण घालून घ्या तिथं 2 ते 3 हिरव्या मिरच्या अगदी बारीक चॉप करून घेतले. तुम्ही जर लहान मुलांसाठी बनवत असाल तर हिरव्या मिरच्या नाही घातले तरीही चालतील. आता इथं घालून घ्यात पोह्याचा 1 चमचाभर तीळ. आता घातलेलं जिरे, मोहरी, हिरव्या मिरच्या, तीळ चांगलं चमच्याने हलवून घेऊया आणि तीळ तडकल्यानंतर इथं घालून घेणार आहोत आपण घरातली अगदी सिंपल साधी वाटी घेतली, मेजरमेंटची वाटी घेतलेली नाही मी. तर इथं साधारण घेतली मी 2.25 वाटी पाणी आणि त्याच्यामध्ये जरुरीनुसार मीठ. तर मीठ आपल्या जरुरीनुसार वापरा आणि मीठ घातल्यानंतर ह्या पाण्याला हलकंसं उकळी येऊन द्यायचं. तर इथं पाणी चांगलं उकळायला आले तर या स्टेजला आपण बटाट्याचा जो खीस करून ठेवला होता तो चांगला पिळून घेऊयात. दोन्ही हातांनी घट्ट पिळून पाणी सगळं जेवढं काढता येईल तेवढं खीसमधलं पाणी काढायचं आणि कढईमध्ये घालून घेऊयात. खिसलेला सर्व बटाटा आपण पाण्यामध्ये घालून घेणार आहोत. तर इथं पाणी चांगलं उकळलेलं आहे. तर आता आपण या स्टेजला इथं घालून घेणार आहोत बारीक रवा. तर सुरुवातीला जर हा तुम्ही स्नॅक्सचा प्रकार करत असाल तर 1 वाटी रव्यासाठी 2.25 वाटी पाणी वापरा, अगदी सुरुवातीला स्टार्टिंगला करत असाल तर. तर या रेसिपीसाठी रव्याचं आणि पाण्याचं प्रमाण असं आहे की जेवढं रवा असेल त्याच्या दुप्पट पाणी, हे परफेक्ट प्रमाण. 1 ते 2 मिनटं काय करूयात, पळीनं चांगलं सर्व साहित्य एकजीव करून घेऊयात.
आता इथं होतं काय, पाणी अगदी कडक असतं, त्यामुळं काय होतं आणि रवा आपला बारीक आहे, त्यामुळं काय होतं, पाणी पटकन शोषून घेतो रवा आणि हे बॅटर आपलं कोरडं पडायला सुरू होतं. तर असं होऊ नये यासाठी काय करायचं, हे सर्व साहित्य रवा घातल्याबरोबर गॅस एकदम 2 मिनिटासाठी बंद करून टाकायचा आणि सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं. 1 ते 2 मिनटं चांगलं पळीनं सर्व साहित्य एकजीव करायचं आणि बारीक गुठळ्या राहू नये त्यासाठी काय करायचं, कढईमधलं जो रवा असतो ते पळीनं चांगला या प्रकारे रगडून घ्यायचा सगळा रवा. तर या पूर्ण रेसिपीची तयारी अगदी 20 मिनिटात होती आपली. सकाळी किंवा संध्याकाळी कधीही करा, 4च्या वेळेलाही करू शकता. तर अगदी लहान मुलापासून ते घरातले अगदी वृद्ध मंडळीही नाश्ता आरामात सर्व करू शकतात. तर आता इथं साधारण काय करायचं, 2 ते 2.5 मिनटं ताट झाकून रव्याला चांगलं वाफलून घ्यायचं. तर हा स्नॅक्सचा प्रकार करताना रवा हा चांगल्या प्रकारे वाफलून घेतला पाहिजे, ही ट्रिक्स इथं लक्षात ठेवा. आता तयार झालेलं बॅटर आपण काय करूयात, एक तेलाने ग्रीस केलेल्या ताटामध्ये हे बॅटर चांगलं पसरून घेऊयात, कारण गरम कढईमध्ये मिश्रण लवकर आपलं थंड होणार नाही. हे मिश्रण आपल्याला 10 ते 12 मिनिटासाठी थंड करून घ्यायचं आहे आणि अधूनमधून पळीने ह्यातल्या वाफा काढायच्या आहेत. त्यामुळं काय होतं, आपलं बॅटर थोडंसं लवकर थंड होतं. तर इथं आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात. कोथिंबीर घातल्यानंतर परत हे बॅटर चांगलं हलवून घेऊयात, मिश्रण चांगलं हलवून घेऊयात. तर इथं घालून घेऊयात चिली फ्लेक्स. चिली फ्लेक्स जरी नसेल तर दोन तीन वाळलेल्या आपल्या 2-3 लाल मिरच्या जरी मिक्सरमधून काढून अर्धवट कुटलेल्या घातल्या तरीही चालतील. आणि अगदी लहान मुलांना करायचं असेल तर ते स्किपही करू शकता तुम्ही. अजून थोडंसं बॅटर हाताला पोळतंय. आता बॅटर पूर्ण थंड झाले तर हाताला तेल लावून बॅटर चांगलं रगडून घेऊयात. वाटलं तर तुम्ही वाटीचाही वापर करू शकता. या प्रकारे असं वाटीने काय करायचं, बॅटर आणि रवा चांगला रगडून घ्यायचा. त्यामुळे काय होतं, अगदी बारीक सारीक ज्या गुठळ्या असतात त्या पण नाहीशा होतात आणि रव्याचा चिकटपणा वाढतो. इथं बॅटर इतकं चुरून घ्यायचं आहे की अगदी कणकेचा आपण चपातीला कणिक तिंबल्यानंतर जसं कणकेचा गोळा तयार होतो ना, तसा गोळा तयार झाला पाहिजे. आता ह्या चुरलेल्या रव्याचे काय करूयात आपण, अगदी हाताला थोडंसं तेल लावून घ्या सुरुवातीला आणि छोटे छोटे गोळे बनवून घेऊयात. तर हाताला तेल लावल्यामुळं बॅटर चिटकायचा प्रश्नच येत नाही. तर अगदी छोटे छोटे गोळे काय करूयात, अगदी लिंबा एवढा गोळा घ्यायचा, त्याला गोल आकार द्यायचा. कुठंही आपल्या गोळ्याला क्रॅक पडलेलं नाही किंवा चिरलेलं नाही. बॅटर आपण भरपूर चुरून घेतलेलं आहे, तर त्यामुळं असे मस्तपैकी गोळे तयार होतात. तर अशाच प्रकारचे छोटे छोटे बॉल तयार करून घेऊयात. एक साधारण 20 ते 25 बॉल आपण इथं तयार करून घेऊयात. इथं अजून एक गोळा तुम्हाला बनवून दाखवते. अगदी सोपं आहे, हाताला तेल लावायचं आणि असे गोळे तयार करायचे.
तर अशा पद्धतीने एक एक करून इथं साधारण 20 ते 25 असे मस्तपैकी बॉल्स तयार करून घेतलेत. हे बघा किती सुंदर झालेत बॉल्स आपले, कुठेही क्रॅक गेलेला नाही. तर यातला एक गोळा तुम्हाला अगदी कॅमेरासमोर आणून दाखवते. हे पहा जवळून कुठंतरी क्रॅक गेले का बघा, अगदी मौसूद सॉफ्ट असा आपला गोळा तयार झालेला आहे. आता हे गोळे आहेत ना अगदी मोदकाच्या चाळणीत तुम्ही वाफलून घेतले तरीही चालतील आणि उकडल्यानंतर शॅलो फ्राय करून घ्या. पण इथं मी काय करणार आहे, तेलामध्ये हे सर्व गोळे मी तळून घेणार आहेत, कारण तेलामध्ये आपण तळल्यामुळं काय होतं, क्रंची होतात गोळे. इथं तेल अगदी खूप कमीही घालायचं नाही आणि खूप जास्तही घालायचे नाहीत. गोळे आपले चांगले ह्या तेलामध्ये डीप झाले पाहिजेत आणि तळून निघाले पाहिजेत. तर तळलेल्या तेलाला रियूज करणं टाळण्यासाठी काय करायचं, जेवढं पाहिजे तेवढंच तेल इथं घालून घेऊयात. तेल आपलं कडक झालेलं आहे तर इथं फक्त एक सुरुवातीचा एक गोळा घालून घेऊयात. आता इथं हा बॉल आपला चांगला तळून निघतो का नाही ते पाहूया. तेलामध्ये विरघळला नाही पाहिजे, तेलामध्ये फुटला नाही पाहिजे. अशा पद्धतीने एक बॉल चांगला तळून घेऊयात. मीडियम गॅसवर हे सर्व गोळे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर थोडासा लालसर झालेला आहे आणि कुठेही फुटलेला नाही किंवा विरघळलेला नाही. आता एका बॅचमध्ये जेवढे शक्य असतील आणि तेलाची क्वांटिटी जेवढी असेल तेवढे गोळे आपण ह्या कढईमध्ये घालून घेऊयात आणि तळून काढूया. तर हे महत्त्वाचं इथं लक्षात घ्या की हा स्नॅक्स करण्यासाठी आपल्याला कुठल्याही ॲडव्हान्स साहित्याची गरज नाही की बाबा हे उपलब्ध होत नाही, जवळपास इथं कुठं मिळत नाही, असं एकही साहित्य ह्याच्यामध्ये नाही आहे. अगदी आपली जवळच्या दुकानात, किराणा दुकानातून रवा मिळू शकतो, अगदी जवळच्या मार्केटमधून हिरव्या मिरच्या, जिरी मोहरी तर आपल्या घरी असतेच. अगदी घरच्या साहित्यापासून सुंदर तयार होणारी ही रेसिपी आहे. तर हे सर्व रव्याचे गोळे आपण काय करूयात, थोडंसं लालसर कलरवर आपण तळून घेणार आहोत. साधारण 4 ते 5 इथं घातलेले जे गोळे आहेत ना ते गोळे तळायला मला साधारण 5 ते 6 मिनटं लागले मीडियम गॅसवर. काहीतरी आपल्याला चटपटं खावंसं वाटलं ना तर ह्या रेसिपीची अगदी तयारी तुम्ही 20 मिनिटात करू शकता. 15 ते 20 मिनिटात ही रेसिपी अगदी तयार होती आपली. तर तळलेले बॉल काय करूयात, ताटामध्ये काढून घेऊयात आपण. आता दुसरी बॅच आपण तळून घेऊयात. जेवढे बसतील अगदी खूप गर्दी होईल असं पण ह्याच्यामध्ये गोळे टाकून घ्यायचे नाहीत. 5-6 5-6 गोळे आपण काय करूयात, सर्व गोळे अशा पद्धतीने तळून घेऊयात लालसर कलरवर. आणि ह्यामधलं जरी बॅटर किंवा बॉल शिल्लक राहिले ना, बॉल्स तुम्ही काय करा, तयार केलेले गोळे तुम्ही फ्रीजमध्ये एखाद्या डब्यामध्ये काढून ठेवा. अगदी 2 दिवस आरामात राहू शकतात आणि ज्यावेळेस तुम्हाला खाऊ वाटतं ना त्यावेळेस तुम्ही तळले तरी चालतील. तर अशा पद्धतीने ही सुंदर स्नॅक्स आपलं बनवून तयार आहे. प्रत्येक बॉल अगदी आपला ब्राऊन कलरवर आपण तळून घेतला आहे. त्यावेळेस काहीतरी चटपटंसं असं आपल्या मनाला खाऊ वाटतं ना तर ही डिश अगदी तुम्ही करून पहा, खूप सुंदर लागते. Tomato sauce, chilli sauce, Schezwan sauce कशाबरोबरही तुम्ही सर्व करू शकतात. अगदी घरातील आजी आजोबा, लहान मुलंही या रेसिपीचा आस्वाद घेऊ शकतात. तर अजून एक विशेष म्हणजे कसं, हे तळलेले बॉल जर शिल्लक राहिले तर ह्यालासुद्धा तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून परत दुसऱ्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी ह्याला तळून घेऊ शकतात.
तर इथं एक तळलेला गोळा ना मी तुम्हाला फोडून दाखवते. हे पहा, क्रंची आणि एकदम कुरकुरीत झालेलं आहे. किती मस्त झालं आहे बघा. अगदी लहान मुलं ते अगदी वृद्ध मंडळी आरामात सर्व करू शकतात. तर ह्याला टोमॅटो सॉसबरोबर मी तुर्तास सर्व करते. एकदम टेस्टी झालेला आहे आपला हा नाश्ता. कधी पण तुम्हाला तोंडाला चव नसेल किंवा मुलं काहीतरी वेगळं खाण्याचा हट्ट करत असतील, अवश्य ही रेसिपी आपली करून पहा. कसं वाटली ही रेसिपी, हा व्हिडिओ कसा वाटला? तर व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या द्वारकेश किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूयात अजून एका नवीन रेसिपीबरोबर.